रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे स ब्रह्म जानयती ती ब्राह्मण हा, म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठा झालेला आहे, तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये.
करा, अटक करा. मनुवाद्याला अटक करा. अरे अटक करा, अटक करा. मनुवाद्याला अटक करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. अरे जातीवादी मनुवाद्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या टकलू हैवान कवट्या महाकाळ rahul solhapurkar याचा आम्ही निषेध करतो आणि अशा प्रवृत्तींना राज्य सरकारने ठेचून काढलं पाहिजे. आणि राज्य सरकारला अशा देशद्रोही समाजकंटकाला जर अटक करण्याची जातीमुळे जर अडचण येत असेल तर भीम सैनिक म्हणून आम्ही भूमिका घ्यायला तयार आहेत. आणि याची जीभ जर थांबत नसेल तर राहुल सोलापूरकरला आमचा इशारा आहे आणि राज्य सरकारला सुद्धा इशारा आहे, काही तासाच्या आत जर rahul solhapurkar या टकलू हैवानला अटक केली नाही तर आम्ही या ठिकाणी राहुल सोलापूरकरची जीभ जो छाटून आणेल त्याला पन्नास लाख रुपयाचं बक्षीस देऊ असं सुद्धा या ठिकाणी जाहीर करू. तुम्ही अटक करा, अन्यथा राज्यभर याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाहीत. आम्ही काही सहन करू, पण आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना आम्ही खपवून घेणार नाहीत. राहुल सोलापूरकरला तात्काळ अटक झाली पाहिजे, ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे.
rahul solhapurkar नावाच्या टाकल्याने भांडारकर संस्थेच्या विश्वस्त पदाचा आत्ताशिक राजीनामा दिलाय, लक्षात ठेवा. त्यालाच काय, त्याच्या बापाला सुद्धा राजीनामा द्यावाच लागला असता, अन्यथा मावळ्यांनी भांडारकरकडे कूच केलीच होती. आताशिक छत्रपतींचे वंशज सुद्धा आता आक्रमक झालेत. असा जर कुठला वाचाळवीर आता माती खाल्ल्यासारखी बदनामी करायला लागला किंवा आमच्या कुठल्याही महापुरुषाला अवमान करायला लागला, इथून पुढं अशांना अजिबात सुट्टी द्यायची नाही. कायद्याच्या कचाट्यात तर यांना अडकवायचंच, पण यांच्या मुसक्या आवळल्याशिवाय अजिबात सुट्टी द्यायची नाही.
छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तमाम बहुजन समाजाची अस्मिता असणाऱ्या महामानवांबद्दल rahul solhapurkar नावाच्या विकृतीने परत एकदा गरळ ओकलेली आहे. जाणीवपूर्वक प्रसिद्धीमध्ये राहण्याकरता त्याने हा प्रयोग केला असावा. सोलापूरकर हा नेमकी कोणाची अवलाद आहे, तो कोणाच्या पठडीत जगतोय, त्याचे कोणाशी संबंध आहेत, हे अख्ख्या महाराष्ट्राला आता चांगल्या पद्धतीनं माहीत झालंय. तो जिथे जगतोय, जिथे वावरतोय, जिथे पैदा झालाय ते त्याला लखलाभ. मात्र बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वापरलेले जे अपशब्द आहेत ते देशद्रोहापेक्षा कमी नाहीत. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी विनंती करतो की या हरामखोरावर शक्य तितक्या लवकर कायदेशीर कारवाई करण्याकरता आपण स्वतः पुढाकार घ्यावा, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जावं आणि या भामट्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याकरता पोलीस स्टेशनच्या पीआयशी निवेद त्यांना निवेदन द्यावं. या उपर तो हरामी माफी मागणार नाहीच. शिवरायांच्या चरणी किंवा बाबासाहेबांच्या चरणी जोपर्यंत तो नतमस्तक होत नाही, इतकंच काय, नाक घासून दोन्ही महापुरुषांच्या जोड्यांवर जोपर्यंत तो माफीनामा त्याचा देत नाही तोपर्यंत त्याला माफ करायचं नाही. तो जिथे दिसेल त्या ठिकाणी मी त्याचं थोबाड फोडल्याशिवाय राहणार नाही हे या निमित्तानं सांगतो. आणि सोलापूरकरची जो जीभ छाटेल त्याला सुद्धा एक लाख रुपयाचं रोख बक्षीस मी या निमित्तानं जाहीर करतो.